ए दोस्तांनो, आज काय बेत बघितलं का? आज देशी कोंबडा आहे तर देशी कोंबडं दोन तीन होत आणलं का आपण शिना म्हणलं आज बेत करूया देशी रगील पेटी. म्हणून बघा आज रगील बेत करणार आहे. आणि आपल्यात आज खास पाहुणं पण येत आहेत. अहो कालच्यान फोन करते या, मग आज सकाळी पारी फोन आला आम्ही आज येणार आहे म्हणून शिना. कोण यायचं आहे कोण नाही, लय खास पाहुणी आहे ती, लय मोठी पण आहे ती ती पाहुणी लांबची आहे ती राव. बघा बरं का शेवटपर्यंत, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाही काय नाही. त्यांच्यासाठी म्हटलं करावं बेत आपलं. चिकन नका म्हणलं आणायला, होतं कोंबडं तेच आणलं कापून शिना. चिकनला माझ्यापाशी नव्हतं खरं पैसे वर. तुम्हाला तर माहित आहे आमच्या घरात कसं आहे कसं नाही. लेकरं पण म्हणत होती मम्मी काय तर कर, लेकरांसाठी पण होतं या आणि आपल्या चार माणसं यायची ती पण पाहुणी त्यांना पण होतं या. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कोण यायचंय कोण नाही, भाजी पण कशी करते कशी नाही ते पण बघा. तर आपण घेऊया आता हे धुवून ठेवलंय, म्हणजे चिरून घेऊया वा. बघा आता ही दिशा असल्यामुळे लय कठीण असतंय, तुटता तुटत नाही, तरी पण ह्याला तोडावं लागणार आहे. ती असतो करून घ्यावं म्हणलं, ती म्हणले ती दहा अकरा वाजूस तरी तू झाले इथंच वाजले ते आता दहा. एका तासात काय काय करायचं, भाकरी करायच्या का कालवण करायचं. ज्योतीला पण म्हणलं ही बाया विस कर भाकरी फिकरी तुझी तू येऊन शिना. ती पण म्हणली मी येऊन करते, तिच्या पण मागं काय तर काम आहे. बाबूला लावलं होतं कापून आणायला, आणा जावं म्हणलं कापून शिना, आणि ती लागलं तर मला काढून पण द्यायला, मला काय जुळं नाही व. म्हणून शिना म्हणलं तुमची तुम्ही द्या ही करून शिना. इथं पीठ ठेवलंय काढून शिना, आणि बायला तिकडं भाऊ उभारली या. काय करायचं बळ बघती व्हायलंय, धाकटी जीव खाती दिलंय, काय करायचं ते काम सांग्या हाय काम सांग्या.
ऐ बळ बघायला
पाहुणे यायची ती तू म्हणले की लवकर हल्ली ती करावं चटा चटा, काय करू हे करू ती करू, मोबाईल घेऊन शिना बघत बसायला लागतं या. आणि मला हा ना भाऊजी ते आता तिथं येईल तुमच्या दीर माझा जावं म्हणल्या म्हणल्या गेलं पण ती लागले ते खांडून पण द्यायला परा तिला हा ना
मोबाईल नाही, तिथं काय
काय आहे तिचं कधीच भाजायला काय करायचं आता बाबा खायच नाही होय.
कणीस भाजून मागते, कणीस खायला आधी कणीस आणि मग बावा बावा शिजायला टाइम आहे.
टाकायला हळद मीठ टाकून किती घे, हळद जरा जास्त असली म्हणजे चव येते व देशी आहे म्हणलं हळद मीठ लावून घ्यावं आणि नुसतं तेलात घ्यावं शिजवून शिना. तेलात आणि मिठात शिजवलं म्हणजे चव येते जरा. जरा मीठ पुरतच घेतलंय बरं का. आपलं देशी कोंबडं कसं असतं तर बारकं असते तर लय म्हणजे बांडत होतं लय मोठं नव्हतं.
मोठं असल्यावर म्हणजे लय मोठं झालं पण शिजत नाही तर लगेच, म्हणून शिना कवळाचा बाग देत होतं दिसतच. अजून बघा तरी दोन आहेत कोंबड्याला पण दर आहेत चांगलं, सहा सहाशे पाचशे रुपये येतात. पण आपण इकायचं आणि दुसरं इकत चिकन आणून खायचं ते नाही चांगलं. म्हणून शिना घरचं आपलं ऐकत नाही का नाही, खरंच घरचं ऐकत नाही. घरचं ती घरचं केलंय कशाला, एवढं जर आणायचं असतं पैसे देऊन शिना तर तीन कोंबड्याचं दीड हजार रुपये द्यावं लागलं असतं पापाशानं म्हणलं तर. तर बघा घरच्या कोंबड्या असल्या म्हणजे ऐकत नाही, हातानं कापून खाई येतंय. आणि अजून देशी झालं काय यात औषध आहे का का आहे, आपलं गावात काडी खाऊन शिना मोठी झालेली आपली देशी कोंबड्या ऐकत नाही देशी वा. म्हणून शिना चार गावी ना कोंबड्या बसवा होत्या ह्या साल ती त्या साल वरीसभर सरत नाही आपल्याला. अंडी म्हणा कोंबडं म्हणा, अजून माझं सहा कोंबडं आहेत दोस्तावर, सहा कोंबडं, सहा कोंबड्याचं झालं पैसे किती, तर मी पै पैसे पिसे त्याचं काय करणार नाही. लेकराशीला तीच कापून आपलं खा वाटलं की करून घालायचं. इथं पाणी गरम करायला ठेवलं या, इथं ठेवलाय कुकर. या या परत वाजवत या या.
आहे का
कसं काम चोर बघितलं का, नुसतं पळत या.
मला चालू तुमचं.
कशाला चालू आहे माझं कसं आहे ना, नेटाच्या कामाला मी आणि नुसतं पोकळ कामाला ही चालतंय का तसं?
माझी भाकरी टाकते ना नुसता नाही मित्रांनो, ताईच्या हाताला लई चव आहे, त्यात मटणाचा बेत आहे म्हणले तर लईच भारी आहे.
आज बघा मी करणार मी करणार आणि ही खाणार.
हा उगा नुसतं ऐकून खायचं, मग खायासाठीच म्हणलं ना.
मग हिनं करून घातलं आता बिघडेल का सांगा बर. प्रत्येक काय नेटाचं काम असतं की मी पुढं असते आणि ही
भाकरीला नेट लागते, कालवण टाकायला नेट लागते हो.
अगं ही आपण नुसतं पाणी पाणी ओतून शिना मळायचं आणि थापायचंच आहे, पण ह्यात ह्यात आटाच आहे.
सांगू द्या बरं कमेंट करून कोणी कुणाला नेट लागतं या. काय तेल ओतायचं, मसाला टाकायचा, त्याचा आटाच आहे काय होय.
सगळा मसाला बरोबर असला तर आमटी चव देते देते का नाही बहिणीनं माझ्या सांगा बर.
ह्याला लावली हळदी.
लावले लावले घे तिथलं चेहरे घे, सगळं हळद पडलं ना पाठी झपना परत झपना बघा कशी बोलती या.
पडलं बाई पाणी होतं थोडं
काय होतंय त्याला घे
पडलं वा नाही नाही करायचं.
टाक तेल घे घे उलताना घे.
उलतान घेऊ का आचार्य?
झाऱ्याला काय करायचंय,
आता म्हणलं तुम्ही सांगितलं मला उलतान घे.
उलताना घ्यावं झाऱ्याला काय करायचंय. टाकल्यात तमालपत्र, पीठ काढून ठेवलंय भाकरीला बाहेरच, सगळं बाहेर काढून ठेवायचं, करायचं ना नको बोललं की म्हणायचं काय बोलते.
बरं हलवा
हा वाता चल वरण वाता कशाला काय तमालपत्र आहे ह्याला हलवायचं काय नाही.
हलवा घे.
घे लवकर तेल करपलं. आता या तेली म्हणते दोन दोन बाया आहेत त्या आणि ह्यांना ह्यांचं अजून झालं नाही.
झालंय गरम
टाक टाक कवा यायचं तुम्हाला अंगमती करा, कवा शिकायचा, कधी शिकायचा म्हातार झाल्यावर
शिकतो की वा. तुम्ही सांगा की आम्ही शिकतो या. होय
कधी यायचं तुम्हाला, तुम्ही कवा करायचा.
तायाला काय चरबी का काय तेल सुटले
कशा देशी कोंबडा आहे ही,
त्यामुळे तेल सुटले.
देशी ऐकतंय का मग?
ऐकत नाही. चव पण ह्याला राहते हो जास्त करून.
देशी तिथनं भाकरी घे करून शिना मी मसाला सगळं बारीक करून घेते आणि पडदेसने भात करते, भाजी करून घेते, नुसत्या भाकरी तेवढ्या कर.
होय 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 होय.
लय आटाच असतोय राव ह्यात. लेकरं पण लेकरासनी पण लय दिवस झालं खायचं होतं, झालं लेकराशीला पण खायचं झालं, आम्ही सगळे खातोया. पण माझा काय म्हणते ती तसं नवऱ्याचं मन नाही की जाग्यावर. राती कुठं पडलं होतं, लागलं होतं, टकुरीला पण लागलं होतं, हाताला पण लागलं या. काय करायचं? शिजवून घेतलंय अगोदर, लागली भाजी करायला बरं का. या आलं लसूण टाकलं, आलं लसणाची पेस्ट टाकली की लागलं की उडायला अंगावर सगळ्या तेल माझ्या गेला. आपलं सगळं एकत्र केलेला मसाला या खायला सगळीजण या बरं पटा पटा पटा. सांडूच जाते इतर बोलत नाही काय नाही, गपगार बसतीय.
तिखट टाका जरा.
तिखट टाकती, इसूर टाकू का तिखट टाकू?
काळ्या तिखट म्हणजे विसरच झाला की.
तर आपल्याकडे हाय काळ तिखट टाकायचं आहे. कसं भाजलंय त्यात घेतलंय काढून, इतकं मांडा आहे का काही म्हणजे ह्यात होतं ते कळायचं नाही म्हणून शिला मासाला काढून घेतलंय. आज झालंय भगवून मोठं, त्यामुळं माझी उंची कमी झाली का ह्याची उंची जास्त झाली हीच काय कळत नाही. भाजला बरं ह्या बाई, काय ह्या बाई. तर आता टाकूया आपलं मटण त्यात आणि दुसरीकडे गरम करायला ठेवूया पाणी. गार वाटायचं नाही, चव येत नसती. तर हे आपण गरम करायला ठेवूया पाणी, गरम करूया पाणी लगेचच. आधी घेऊया मटण टाकून शिना. देशी ती देशी ऐकत नाही वर, आहे का नाही? बघा बरं कसं आहे देशी. आणि ते चिकन आणलं ती कुणीकडेच होतं या शिजलं की काय काय नाही त्या चिकन मध्ये. लय खात जाऊ नका बरं का चिकन तुम्ही पण. लय लय एका दिवशी खा वाटलं तर मग आणायचं, लय लय आणायचं नाही सारखं सारखं. थोडं खायचं पण चांगलं खायचं.